असावं लागते. कशात असावं लागती? अरे रात्रंदिवस माझा शेतकरी बैलासारखा राब राब राबतोय महाराज. सकाळी आठला शेतात गेला की संध्याकाळी सहाला घरी येतो तो. त्याला दिवस कळत नाही, रात्र कळत नाही. आता माझा दोन महिने पाऊस उघडला तर रात्री बारा बारा वाजता लाईट येत होता, तरी दोन दोन तीन तीन वाजेला तो पाणी देत होता. एवढे कष्ट करणारा शेतकरी, त्याच्या अंगावरचे कपडे बदले ना अजून, आणि तुमच्या दोनशे रुपयाचे रुद्राक्षानं तुम्ही श्रीमंत होणार आहे. कोणत्या युगात जगताय तुम्ही? सायन्स युगामध्ये जगणारे लोक आहे. देश चंद्रावर गेलाय, परंतु सूर्यावर निघलाय आता. थोडं अंधश्रद्धेपासून थोडं दूर राहा. माझी विनंती गड्यांनो, तुमच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, बुवाबाजीवर विश्वास नका ठेवू. बुवाबाजीवर विश्वास ठेवून कसं म्हणा, करोनाच्या काळात कोणताच बुवा सांगे ना करोना कधी जाईल म्हणून. एवढे महाराष्ट्रातले देशातले एवढे मोठे मोठे जादूगार आहे, तुम्ही कधी मरणार हे तारखी नाही सांगतात लोक. तो लग्न कंतो होणार आहे, तुला कोणती बाय सगळं सांगतात. मग तीन वर्ष करोनामध्ये एका तरी महाराजांनी सांगितलं की करोना आता जाणार आहे? अजिबात नाही महाराज. भविष्याच्या विरोधातला माणूस आहे मी नाही. भविष्य हे शास्त्र आहे. भविष्य काय आहे? शास्त्र आहे. जसं सायन्स शास्त्र आहे, गणित शास्त्र आहे, भूगोल शास्त्र आहे, तसं भविष्य सुद्धा शास्त्र आहे. पण भविष्य पाहणारे आता कमी झाले बरं महाराज. आणि जो म्हणतो ना मी पैसे देऊन तुला मोठं करतो, अरे मग तूच मोठा हो ना. जो भविष्य सांगतो त्याला सांगायची गरज नाही, आणि जो सांगतो त्याला भविष्यच कळत नाही. लक्ष देऊन ऐका. ज्याच्यावर देवाची कृपा आहे ना त्याला सांगायचीच गरज नाही माझ्यावर देवाची कृपा आहे. ज्याच्यावर देवाची कृपा नाही त्याला लय हाऊस, मला देव प्रसन्न नाही म्हणून सांगायची अजिबात नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, डोळस परमार्थ करा गड्यांनो. अरे त्या काळामध्ये तुकोबराने तुम्हाला अंधश्रद्धेपासून दूर केलं. शेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भूते, या शिवमहापुराणामुळं आणि या कथेमुळं महाराष्ट्रातलं बेलाची किंमत वाढली महाराज.
देवते खेते
या उठले की महादेवाला आहे, चांगली गोष्ट आहे. तुम्ही धर्माचं काम करता मायानो, थडग्याच्या दर्शनाला जाण्यापेक्षा महादेवाच्या दर्शनाला जाता, हे हिंदू धर्मासाठी खूप चांगली गोष्ट आहे. पण कमीत कमी घरच्या महादेवाला चहा तो पाजाचा. ते अकरा वाजा लोक बिना आंघोळीचं आहे, तुम्ही सकाळीच पळता महादेव. स्वामी काज गुरुभक्ती, स्वामी काज गुरुभक्ती, पितृवचन.
पितृवचन सेवापती
प्रॅक्टिकली जगायचं शिका गड्यानो, प्रॅक्टिकली जगायचं शिका. अरे त्या काळामध्ये माझ्या तुकोबराने अंधश्रद्धेपासून दूर केलंय तुम्हाला. नवसे नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे, हे तुकोबरायचं मार्गदर्शन आहे.
तरी
म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, परमार्थ थोडा करा गड्यानो, पण परमार्थ चांगला करा. आणि देवाला मागत असताना एवढं म्हणा, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. उस वक्त जल्दी आना नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, तब प्राण तन से निकले. काहीच मागू नका देवाला. अरे मनात आलेलं जर माझ्या पांडुरंगाला कळतं तर तुमच्या सर्व इच्छा तो पूर्ण करणार आहे. फक्त तुम्ही एवढं करा, देवाचं चिंतन करा आणि उर्वरित जीवन तुमचं शुद्ध रंगामध्ये नाहलं पाहिजे. परमार्थ करा, काहीतरी वेळ देवासाठी काढत जा. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. एक तास माझ्या देवासाठी द्या. मी नारदाच्या गादीवर इथं बसणाऱ्या सर्व मंडळीला आव्हान करेल, एक तास जर दररोज तुम्ही माझ्या रामकृष्ण हरी या मंत्राचा जप केला ना महाराज, तर तुमच्या जीवनातलं कितीही मोठं संकट असू द्या, माझा जगाचा मालक ते संकट तारल्याशिवाय राहणार नाही. एक तास फक्त, बाकी काहीच करू नका. तेवीस तास राजकारण करा, तेवीस तास शेती करा, तेवीस तास धंदे करा, तेवीस तास उद्योग करा, पण एक तास फक्त माझ्या देवाचं चिंतन करा. सकाळी झोपेतून उठले ना महाराज तर आंघोळ करेपर्यंत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकी येला. नाम घेतलं आणि कोणी वाया गेला असा माणूस आहे का महाराज? अरे पेढा हसत हसत खा, पेढा गोडच आहे रे गाड्यांनो. पेढा रडत रडत खा तरी पेढा गोडच आहे. पेढा झोपीत खा, पेढा कसा आहे पोरी हो? पेढा हसत जरी खाल्ला तर कसा आहे, आणि पेढा झोपीत खा पेढा कसा आहे, आणि पेढा रागात खा पेढा कसा आहे. जुने लोक म्हणतात गाईचं शेण खाली पडलं की ते माती घेऊन उठतं, बरोबर आहे का नाही? मग गाईचं शेण जर खाली पडलं तर ते माती घेऊन उठतं. माझ्या देवाचं केलेलं चिंतन कसं वाया जाईल? इथं जेवढे काही मंडळी बसलेले, माझा एक छोटासा प्रश्न आहे, इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या मायांनो, खरं सांगा, फक्त खोटं नका बोलू. सगळं महाराष्ट्र आपलं कीर्तन ऐकतोय. एखादी तरी बिचारी तर अशी असेल नव्हती, तिचा नवरा दारू पेत असेल, हात वर करा बरं. बाप रे बाप, अख्ख्या दुधडमध्ये एक बेवडा नाही. अरे बाप रे बाप, व्यसनमुक्त गाव आहे खरं? सगळ्यांनी सोडली? मग बापा बाबा खरंच? तुम्ही नका खोटं बोलू, तुम्ही थांबा, जाऊ द्या जाऊ द्या, हात नका वर करू नका. ती बावळ इकडं बसेल असेल, मी जाईल कीर्तन करून संपूल, ते हानत हानत घरी नेल का शाळेने मोठी. हा मग मायानो खरं सांगा, तुम्हाला असं वाटतं की नाही तुमच्या नवऱ्याने दारू सोडावी? मान नका हलू तुम्ही. मी मानसशास्त्राचा तज्ञ आहे. कोण माणूस कुचका आहे चेहऱ्याहून कळतं मला. कोण माणूस पैसे घेतले परत देत नाही चेहऱ्याहून सांगू शकतो महाराज. काही काही लोक तोंडावर गोड गोड बोलतात आणि मागून असे खुटे ठोकतात. अशा नालायकापासून दूर राहा बरं तुम्ही. तोंडावर शिवे देणारा पुरतो, पण बाबा बाबा करायचं आणि मागून चालू ठेवा. चाटू म्हणतात त्याला, काय म्हणतात? चाटू. अशा चाटूपासून दूर राहा. आणि त्यातल्या त्यात महाराज लोकांनी तर दूरच राहिलं पाहिजेत महाराज. मी तर महाराज लोकांना विनंती करेल, जे आहे ते स्पष्ट बोलत चला गड्यावर. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन
बाण फेरे.
आपण ज्ञानोबराय तुकोबरायचे लेकर आहे, काही कमी नाही. उगत तारखेसाठी कोणाच्याही पुढे गोंडा नका घोळत जाऊ.
काय गरज आहे आपल्याला? दोन वर्ष कीर्तन बंद होते, मग का मेलो का आपण? तारखेसाठी कोणत्याही बावळ्याला बाबूराव म्हणायचं नाही, कधीच नाही म्हणायचं. दोनशे रुपये रोज आहे, तीनशे रुपये रोज आहे, मस्त आनंदात खायचं, पण कोणाच्या पुढं लाचारी करायची? तुकोबराच्या वंशामध्ये जन्माला आलेले लोक आहे आपण, छत्रपती शिवाजी महाराजाच्या वंशामध्ये जन्माला आलो. स्वाभिमानानं जगा. कसं जगा? स्वाभिमानानं जगा. काय सांगत होतो मी तुम्हाला? <laughs> तुम्हाला असं वाटतं तुमच्या नवऱ्याने दारू सोडाय, फक्त लक्ष देऊ नका. मी तुमच्या जवळचा महाराज, काळजी करू नका. मी काही बागेश्वर धाम नाही, माझ्यावर काही हनुमंतरायाची कृपा नाही, मला तसलं काही जमत नाही. मी संप्रदायाचा एक साधा माणूस आहे. तुमच्या नवऱ्याची जर दारू तुम्हाला सुटा वाटत झालं तर मी सांगतो त्या मंत्राचा फक्त दोन महिने जप करा मायानो. तुमच्या नवऱ्यान जर नाही दारू सोडली तर मी बजरंग बलीच्या समोर तुम्हाला सांगतो, हा पुरुषोत्तम पाटील कीर्तन करायचं सोडून दिली, एवढी ताकद भगवंताच्या नामामध्ये. काही माय मावले तर म्हणतील भाऊ बाकीचं कीर्तन राहू दे, माय पहिला मंत्र सांग. बरं, संप्रदायामध्ये दुसऱ्या एक मंत्राला किंमत नाही, फक्त एकच मंत्र आहे, रामकृष्ण हरी. कोणता मंत्र आहे मायानो? प्रत्येक मायमाऊलीला स्वयंपाक करायला एक तास लागतो मायाव. किती वेळ लागतो? चपाती भाजी भात वगैरे करण्यासाठी किती वेळ लागतो? एक तास. सकाळी एक तास फक्त तुम्ही तुमच्या तोंडानं कोणालाच बोलू नका, स्वयंपाक सुरू झाल्यापासून स्वयंपाक संपेपर्यंत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं जर एक तास भजन केलं माया होतं, पाच हजार वेळेस नामस्मरण होतं. किती वेळेस होतं? मग सकाळचं एकदा आणि संध्याकाळचं एकदा नामस्मरण किती झालं? किती झालं मायानो? दहा हजार नामस्मरणाचं पुण्य ज्यावेळेस त्या जेवणात जाईल ते जेवण राहणार नाही, तो प्रसाद होईल. काय होईल तो? आणि तो प्रसाद तुम्ही एक नंबरच्या बेवड्याला फक्त दोन महिने श्रद्धेनं खाऊ घाला. तुमच्या नवऱ्यानं जर नाही दारू सोडली तर मी कीर्तन करायचं सोडून देईल. बाकी दारू कशानं सुटत नाही बरं, कोणत्या बाबाकून नाही, कोणत्या बाबीकून नाही, कोणत्या राखीनं नाही, कोणत्या दोऱ्यानं नाही, कोणत्या गोळ्यानं नाही. काही काही मूर्ख म्हणतात इंजेक्शन दारू सुटली. कोण म्हणतंय तुम्हाला? अहो आमच्या गावचे बावळे क्रुझरच्या क्रुझर भरून गेले हो तिकडे ते. अहो हे पेत पेतच गेले साहेब तिथपर्यंत. यांनी पन्नास हजाराचं इंजेक्शन टोचलं नाही, पेत पेतच घरी आले. बरं समजा, असं समजायला काय हरकत आहे, इंजेक्शन दारू सुटली असती तर इथं बसणाऱ्या माझ्या प्रिय बेवड्यांनो, तुमच्या बायकोनं झोपीत इंजेक्शन दिले असते, मेल्या दारू पितो का तू? इंजेक्शनानं दारू सुटत. देवाचं चिंतन करा. तुम्ही माणसाला याच्यासाठी काही शास्त्रीय पुरावा? शांत बसा, शास्त्रीय पुरावा देतो. दोन मिनिटात महाभारतात जाऊन परत भारतात येऊ. भीष्माचार्य शिरपंजरी पडलेले, हस्तिनापूरचे राजे झाले पाची पांडव. देव पाची पांडवांना द्रौपदी माताला भीष्माचार्यांकडे घेऊन आले. भीष्माचार्य हस्तिनापूरचे राजे झालेले, यांना धर्माचं ज्ञान सांगा. लक्ष देऊन ऐका. ज्या ज्या वेळेस राजावर संकट आलंय, ज्या ज्या वेळेस या देशाच्या राजावर संकट आलंय, त्या त्यावेळेस या देशाच्या राजाला सावरण्याचं काम महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या साधू लोकांनी केलेलं आहे. महाराज कोणी केलेलं आहे? अरे छत्रपती सारख्या राजावर सुद्धा ज्या वेळेस संकट आलंय तर त्या संकटातून दूर करण्याचं काम जर महाराष्ट्रात कोणी केलं असेल तर माझ्या तुकोबरायांनी केलेलं आहे. कोणी केलेलं आहे?
म्हणून महाराष्ट्रातले जेवढे काही राजकारणी राजे त्यांना बाकी कशाचीच गरज नाही, फक्त आणि फक्त माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या विचाराची गरज आहे महाराज. अरे छत्रपती शिवाजी महाराज गेले तरी अजून सुद्धा लोक त्यांचं नाव घेतल्यानंतर छाती फुगती, कॉलर टाईट होती. याचं कारण छत्रपती दिवसभर राजकारण करत होते, समाजाची सेवा करत होते आणि संध्याकाळी छत्रपती तुकोबरायच्या कीर्तनाला जाऊन बसत होते आणि तुकोबरायच्या कीर्तनाची ऊर्जा घेऊन दुसऱ्या दिवशी समाजाच्या हिताचा विचार करत होते. म्हणून आजच्या तारखेमध्ये सुद्धा तुकोबरायच्या छत्रपतीचं नाव काय आहे? अजरामर आहे. भीष्माचार्य धर्माचं ज्ञान सांगत असताना द्रौपदी हसली, राग आला भीष्माचार्याला. द्रौपदी, पाच पतिव्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ पतिव्रत आहे, तू हसण्याचं कारण काय? द्रौपदी मातानं सांगितलं, बाबा आज तुम्ही माझ्या नवऱ्याला धर्माचं ज्ञान सांगताय, त्यावेळेस तुमचा धर्म कुठं गेला होता? ज्यावेळेस भर सभेमध्ये दुःशासन माझी साडी फेडत होता. भीष्माचार्याने हात जोडले, द्रौपदी त्याही वेळेस तुला वाचवायची इच्छा होती का माझ्या अंतकरणामध्ये, पण काय करणार, मी दुर्योधनाच्या घरचं काय खाल्लं होतं? काय खाल्लं होतं? दुर्योधनाच्या घरचं अन्न खाल्ल्यानंतर भीष्माचार्यासारखा महात्मा बिघडू शकतो हे महाभारत सांगतंय, तर नामरूपी प्रसाद खाल्ल्यानंतर बिघडलेला बेवडा का सुधारणार नाही? फक्त तुम्ही प्रेमानं करून पहा. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, विनवितो सकळ जना कर जोडून थोर लहाना, दानी तुले द्या मज दिना म्हणे तुके या बंधू राम मना, राम राम स्मरा आधी लाहो कारागाट घाला मुळबंदी, सांडा वाहू गिया उपाधी लक्ष लावून राहा गोविंदी गा विठोबा रखुमाई.
हो बारकुमाई, हो बारकुमाई.